Anywhere you go, anywhere you go, you belong.
नमस्कार, मी रूपा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी जरा वेगळी ज्वेलरी वेअर केली आहे. तुम्ही गेस करू शकता. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून आपल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना ओळखलं जातं. ही राजमुद्रा ज्वेलरी कलेक्शन आहे. तर किती सुंदर आहे बघा, हे बघा. तर ही ज्वेलरीचा म्हणजे कोणता प्रकार आहे, त्यांचे काय काय नाव आहे, वजन किती आहे आणि किती मेकिंग चार्जेस वगैरे आहे, हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हे बघा, असे कडे पण घातलेत मी. हा नवीन ज्वेलरीचा प्रकार लॉन्च केलेला आहे आदित्य बिर्ला ज्वेलर्स. मी आज पिंपरी शाखेमध्ये आहे. तर तुम्हाला हे ज्वेलरी कलेक्शन शॉपमध्ये पाहायला मिळेल किंवा त्यांचं इंस्टाग्रामचं जे पेज आहे त्याच्यावर पण आहेत. तुम्ही एकदा स्टोअरला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला भरपूर व्हरायटी आपले जे महाराष्ट्रीयन दागिने असतील किंवा टेम्पलमध्ये डायमंडमध्ये, मंगळसूत्रांमध्ये किंवा नेकलेसमध्ये भरपूर व्हरायटी आहे. तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा आणि मी कशी दिसते ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. महाराष्ट्रीयन दागिने कसे दिसतात माझ्यावर तर ते पण मला सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे छान छान दागिने पाहूयात महाराष्ट्रीयन. मॅडम, ह्या ज्वेलरीबद्दल आमच्या व्ह्युअर्सला थोडंसं सांगा, म्हणजे नवीन काय कलेक्शन आहे स्पेशल?
हे टोटल कलेक्शन आहे आपलं राजमुद्राचं आहे आणि याच्यामध्ये ॲक्च्युली 5 पीसेस आहेत, पण त्यातला एक आता आपल्याकडे अवेलेबल नाही आहे, पण आता जे आहे तर याला आपण कोल्हापुरी साज म्हणतो.
अच्छा, हां हां, अच्छा, हां हां हां
नॉर्मली ओरिजिन हे कोल्हापूरमधून झालं त्याच्यामुळे त्याला कोल्हापुरी साज म्हणतो.
हां हां,
आणि याच्यामागे प्रत्येक ह्या प्रोडक्ट मागे एक इतिहास म्हणू शकतो आपण, की जसं की आता हा कोल्हापुरी साज बघा, याच्यावरती प्रत्येक याच्यावरती काही ना काहीतरी साईन आहे.
अच्छा, हां हां,
जसं की हे परशु आहे, हे मोर आहे, गौतम बुद्ध वगैरे, म्हणजे काही ना काही आपण एक स्टोरी म्हणू शकतो त्याच्यामागे.
अच्छा
जसं की आता हे बघाल तुम्ही इथे गदा आहे, म्हणजे आपण हे लाईक जसं देवारात जसं काही देव मंदिरं वगैरे आहेत, त्याच्यामध्ये हे साईन तुम्हाला जास्ती दिसतं.
अच्छा. आणि प्रत्येक सिम्बॉल तुम्ही आता जर पाहिलं असेल तर एकही रिपीट नाही झाला, प्रत्येक सिम्बॉल वेगळा वेगळा आहे.
येस, वेगवेगळा आहे.
हे बघा, इथे श्रीकृष्णाची बासुरी आणि मोरपंख आहे, सुंदर आहे बघा. आणि हा कोल्हापुरी साज आता कोल्हापूर बरोबरच पूर्ण महाराष्ट्रात फेमस होतोय. तर सगळ्या ब्राईड्स खूप प्रेफरन्स देतात. खूप सुंदर आहे बघा. आणि हे दागिने 22 कॅरेटमध्ये आहेत. हा कोणता दागिना आहे मॅडम?
हा जो आपण बघतोय तो सिंहहार आहे. जसं की इथे आपण बघितलं की सिंहाची प्रतिमा आहे त्याच्यावरती, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मोस्ट ऑफ ह्याच्यावरती की सिंहाचं साईन असायचं इथे.
आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनावर पण असं आहे बघा लायनची प्रतिमा.
राईट. आणि इथे बघू तर हे वाघनख आहेत.
युद्धामध्ये यूज केले जायचे.
येस, यूज केले जायचे, म्हणजे ॲज अ एक हत्यार म्हणून पण यूज केले जायचं. तर त्याच्या प्रत्येक गोष्टी इथे हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा. हं, हं.
याच्यामध्ये बीट्स बघितले तर बोरमाळाचे बीट्स आहेत आणि त्याच्यावरती थोडंसं डिझाईन वर्क वगैरे आहे.
हं, हं. अच्छा.
हे कलर बीट्स आहेत जे की मोस्ट ऑफ दागिन्यांच्यात आपल्याला रेड, पिंक किंवा ग्रीन कलर, ज्याच्यामुळे दागिन्यांना अजून शोभा येते.
अच्छा. हो, आणि अजून छान थोडंसं ट्रेडिशनल टच प्लस आता थोडं मॉडर्न टच मध्ये स्टोन्स दाखवले.
राईट. एकदम ट्रेडिशनल पण नाहीये, त्याला मॉडर्न टच दिलेला आहे त्याच्यामुळे.
अच्छा, छान, मस्त.
ठीक आहे. हा, आणि आपण हे बघू शकतो, हे शिंदेशाही हार आहे.
अच्छा, याचे तोडे पण मिळतात ना हातात घालण्याचे?
येस, याचे तोडे पण मिळतात आणि हारही येतो. तर हा हार आहे तो म्हणजे पहिल्या काळात शिंदेशाही घराणं होतं, तर त्याच्यात मोस्ट ऑफ हे जास्ती यूज करायचे, ते लोक जास्ती घालायचे, म्हणून याला शिंदेशाही हार म्हणतात.
हं, हं. हां, हां, हां. अच्छा. अच्छा, आणि हे
पण हा हे नॉर्मली खूप हेवी असा हा दागिना आहे, बघाल तर तुम्ही.
हं, हं, हं. हां, हां, हां. आणि ह्याच्यामध्ये कोण लाख वगैरे नाही, हे पूर्ण प्युअर गोल्ड मध्ये आहे.
आणि याच्यामध्ये लाख नाही, येस, पूर्ण प्युअर गोल्डमध्ये आहे.
हां, हां.
आणि याच्यामध्ये ॲक्च्युली लाख यूज नाही करत, कारण ते हेवी, पहिल्या स्त्रिया तेवढ्या होत्या त्यांच्या, येस, दागिने, हा त्याच्यामुळे.
हेवी दागिने कॅरी करायचे. हां.
आणि
खूप सुंदर आणि मजबूत आहे बघा, खूप सुंदर दिसत बघा.
हा.
आणि अजून एक आता वज्र टीक मध्ये पण सुंदर डिझाईन आहे बघा.
हा, याच्यात वज्रटीकमध्ये तुम्ही बघाल तर मागच्या साईडने त्याला थोडंसं सपोर्ट दिलेला आहे, लाईक जसं की गद्दी ठुशी येते त्या टाईपमध्ये.
अच्छा. अच्छा.
आणि याच्यामध्ये एक साईन आहे हे, जे की चंद्रकोर, पहिले स्त्रिया किंवा पुरुष पण म्हणा की चंद्रकोर लावायचे त्या टाईपमध्ये याच्यात.
हम्म, हम्म. अच्छा, चंद्रकोरची डिझाईन आहे बघा इथे तुम्हाला दिसत असेल आणि त्याच्यामध्ये छोटासा असा कलर स्टोन्स दिलेले आहेत.
हा. हा.
तर हे पण आपल्या महाराष्ट्राचे ट्रेडिशनच आहे बघा. म्हणजे बायका असतील किंवा पुरुष, तर आपण सगळे ट्रेडिशनल वेअर जेव्हा आपलं महाराष्ट्रीयन करतो कपडे, तर तेव्हा आपण चंद्रकोर लावतो. आणि खूप सुंदर अशा त्याच्या पेट्या आहेत बघा. आणि ही जी गादी आहे तर ती गादी ह्याच्यासाठी बसवलेली असते की हा जो वज्रटीका आहे तर तो व्यवस्थित आपल्या मानेला फिट व्हावा ना, ह्याच्यासाठी दिलेली असते. खूप सुंदर बघा डिझाईन आहे आणि त्याच्यामधले स्टोन्स तर अजून छान वाटतात, ते असे पिंक कलरमध्ये असतील किंवा रेड, ग्रीन, व्हाईटमध्ये खूप सुंदर दागिने आहेत बघा. हे जे दागिने आहेत बघा, तर मॅडम हा जो कोल्हापुरी हार आहे याचं काय वजन आहे?
हा 10 तोळ्याचा आहे, जो आता आपल्याकडे करंट आहे, 106 ग्राम आहे, 10 तोळे थोडासा प्लस आहे.
हम्म, हम्म. हां. हम्म, हम्म. हम्म.
तर याच्यामध्ये कमी वजनामध्ये पण येतं, मग एक 5 तोळ्यापासून नॉर्मली.
हां, हां, हां. शॉपमध्ये मिळतील. अच्छा.
येस.
आणि हा जो सिंह हार आहे आपला, तर हा कितीमध्ये बसतो वजनामध्ये?
हा 160 ग्रामचा आहे, म्हणजे 16 तोळ्याचा आहे टोटली.
हां, हां. हम्म. हे छान आहे बघ हे पण. आणि हा जो आहे नेकलेस हा शिंदे शाही.
शिंदेशाही नेकलेस आहे, तो आपल्याला 9 तोळ्यामध्ये बसतोय.
अच्छा.
हा, हे थोडंसं हेवी येतं.
हां. आणि हा जो वज्रटीका आहे तो?
आणि तो 7 तोळ्याचा आहे.
अच्छा.
छान आहेत बघा, मस्त. हे बघा, आपल्या ट्रॅडिशनल महाराष्ट्रीयन दागिन्यांमध्ये ठुशी पण आहे बघा. ठुशीमध्ये केवढी छान नाजूक डिझाईन आहे. हे काय वजनापासून आहेत मॅडम?
याचं वजन आहे 21 ग्राम.
हम्म,
ट्रेडिशनल ठुशी आहे.
हम्म. मस्त आहे बघा, छोटे छोटे मण्यांमध्ये आहे. हे बघा, भोरमाळमध्ये पण आहे बघा. आपण प्लेन मण्यांच्या भोरमाळ पण बघतो, ह्याच्यामध्ये बघा थोडंसं डिझाईनमध्ये दिलेलं आहे. हे काय वजनामध्ये?
याचं वजन आहे 19 ग्राम. ॲक्च्युली याच्यामध्ये प्लेनमध्ये पण येतं, याच्यामध्ये डिझाईनमध्ये पण येतं. जसं की आपण मगाशी बघितलं एक नेकलेस, त्याच्यावरती थोडंसं वर्क केलेलं होतं.
हां हां हां. हां हां. हां हां हां. छान आहे हे पण बघा. असं म्हणजे आपल्याकडे जर नेकलेस असेल थोडंसं लाईट वेटमध्ये आपल्याला जर घ्यायचं असेल तर असं 22-23 ग्रॅममध्ये किंवा आपल्या
हां, एकतरी ट्रेडिशन पण जपलं जातं त्याच्यामध्ये आणि थोडंसं मॉडर्न लूक पण, म्हणजे ट्रेडिशन आणि मॉडर्न दोन्ही पण.
आणि आपल्या म्हणजे कमी वजनामध्ये पण ज्वेलरी बसून जाते.
हां.
हे बघा, हे पण छान आहे बघा.
हे पण ठुशी आहे.
हां हां.
आणि 6 तोळ्यामध्ये आहे.
अच्छा, हे पण छान आहे बघा, थोडंसं वेगळं.
हां.
हे पूर्ण गोल्डमध्येच आहे.
आणि हे नेकला पूर्ण प्रॉपर जर बसलं ना, तर एक दुसरा दागिना घालण्याचा गरज नाही, एवढं हेवी फील देतं.
मस्त. हम्म, हम्म. हां हां. आणि हे म्हणजे ट्रेडिशनल पण वर पण घालू शकतो आणि थोडं वेस्टर्न वर किंवा वेगळ्या फॅन्सी साडीजवर पण छान वाटेल बघा, मस्त वाटेल. त्याची इयरिंग्स पण फार सुंदर आहे बघा, एकदम नाजूक इयरिंग्स आहेत. छान आहेत, मस्त. हे बघा, बोरमाळमध्येच थोडंसं वेगळं काहीतरी छोट्या मण्यांमध्ये.
हां, हे लाईक मोहनमाळ वगैरे जसा प्रकार येतो तशामध्ये ही माळा आहे.
हां हां. हां हां.
आणि याच्यामध्ये नॉर्मली पहिले माळा अशाच डायरेक्टली घालत होते, त्याला ब्रोच वगैरे नव्हते.
हां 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 हां.
याला थोडं मॉडर्न टच देण्यासाठी त्याला ब्रोच वगैरे ॲड केलेला आहे.
आणि
आणि हे डिटॅचेबल आहे, म्हणजे लाईक तुम्ही हे ब्रोच इथून डिटॅच करू शकता आणि याला शॉर्ट लॉंग जसं आपल्याला हवं आहे तसं त्या प्रकारे आपण वेअर करू शकतो.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि याचं वेट पण खूप कमी आहे.
हम्म, हम्म.
46 ग्राममध्ये तुम्हाला शॉर्ट लॉंग म्हणजे एकाच दागिन्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं हे मिळून जातं.
अच्छा, आणि ह्याला असं कमरपट्टा म्हणून पण वापरता येईल बघा.
हां.
एकदम फ्लेक्झिबल आहे ना असं बघा, नेकलेस प्लस कमरपट्ट्यासारखं छान आहे बघा डिझाईन.
राईट.
Anywhere you go, anywhere you go, you belong. Anywhere you say, anywhere you say, anywhere.